अशा प्रकारचा हिरव्या मिरचीचा झणझणीत thecha खूप मस्त लागतो, चविष्ट लागतो. नक्की या पद्धतीने तुम्ही करून बघा तर खूप चविष्ट लागेल. तर जर तुम्ही प्रवासात जात असाल आणि जर तुम्हाला टिफिन वगैरे न्यायचा असेल तर अशा प्रकारचा thecha तुम्ही करून घेऊन जा आणि पोळ्या आहा. चला पटकन रेसिपी बघूया. तर thecha करण्यासाठी आपल्याला लागणार आहे हिरव्या मिरच्या, त्याला छान स्वच्छ धुवून निवडून आणि त्याचे डंठल काढून घ्यायचे. शेंगदाणे, जिरं, लसणाच्या कळ्या, साखर आणि मीठ एवढंच साहित्य लागणार आहे आपल्याला. तर आपण काय करू आधी की हिरव्या मिरच्या ज्या आहे ना स्वच्छ धुवून निवडून घेतलेल्या आहे. तर तव्यावर थोडंसं बिलकुल किंचित असं तेल, एक दोन थेंब वगैरे, आणि त्याला छान असं डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं. लो फ्लेमवर भाजा आणि मिरच्यांना कसं आहे थोडे मधले पोट जे आहे त्याचे फाडून घ्या, नाहीतर काय होईल की खूप जोरात उडतात त्या, फुगतात आणि तर डोळ्यात वगैरे उडू शकतात. तर काय करायचं, त्याचे पोट फाडून घ्यायचे, नाहीतर मग मधून त्यांना अशा तोडून घ्यायच्या. आता छान असं भाजून झाले, थोडा वेळ डाग वगैरे त्याला असे पडले, जास्त भाजायचे नाही आहे. तर थोडेसे शेंगदाणे म्हणजे एक ते दोन चम्मच मी इथे शेंगदाणे घेतले, त्यालासुद्धा भाजून घ्यायचं. नंतर इथे वीस व वीस ते पंचवीस लसणाच्या कळ्या घ्यायच्या भरपूर अशा, आणि किंचित असं जिरं म्हणजे एखादी चम्मच वगैरे इथे जिरं घेतलेलं आहे मी, त्यालासुद्धा चांगलं एक ते दोन मिनटासाठी चांगलं भाजून घ्यायचं. आता करायची गॅस बंद. पटकन असं भाजून झालेलं आहे. तर याला मी लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घेतलं आणि आता बघू शकता याला मी ताटात काढते. आता इथे साखर आणि मीठ मिक्स केल्यापेक्षा मी तव्यावरच केलं असतं तर बरं झालं असतं, पण ते लक्षात आलं नाही माझ्या. तर काय करायचं की साखर आणि मीठ, तर इथे मी मीठ घेतलेलं आहे चवीनुसार आणि अर्धा चम्मच एक चम्मचच्या जवळपास तुम्हाला मिरच्या कितपत तिखट आहे यानुसार तुम्ही इथे टाकू शकता, आणि थोडीशी कोथिंबीर. तर मीठ, साखर आणि कोथिंबीर इथे मिक्स केली. तुम्ही हे तव्यावर सुद्धा मिक्स करू शकला असता. आणि नंतर इथे खलबत्त्यामध्ये मस्त असं कुटून घ्यायचं. तर खलबत्ता खूप छोटा होता माझ्या इच्छा, तरी पण मला खलबत्त्यात कुटलेलाच मिरचीचा thecha आवडतो आणि खूप छान लागतो. तर असाच ओबडधोबड ठेचलेलाच thecha खूप मस्त लागतो, खूप छान लागतो, नक्की करून बघा. तर हे सगळा thecha आता मी खलबत्त्यामध्ये छान असा कुटून घेणार आहे, ठेचून घेणार आहे आणि मग तुम्हाला दाखवते. जर तुम्ही खलबत्ता वगैरे नसेल तर तव्यावर सुद्धा तुम्ही सगळं मीठ, साखर, आपलं कोथिंबीर वगैरे टाकून त्याच्यावरच थंड झालं सगळं मिश्रण की एक गडवा वगैरे घ्यायचा, त्यानेच त्याच्यावर घासून घ्यायचं, खूप छान लागतो त्याच्यावर तर तव्यावरचा सुद्धा, खलबत्ता नसेल तर. आता सगळा कुटून झालेला होता thecha, तर ताव्यावरच थोडं तेल टाकलेलं आहे, एखादी बुटलं तरी, जास्त नाही टाकलं. त्याला किंचित असं गरम होऊ द्यायचं, एकदम कडकडीत गरम नाही पाहिजे. नंतर यामध्ये तोच ठेचलेला thecha पुन्हा टाकायचा आणि फक्त दहा ते पंधरा सेकंद शिजू द्यायचं, बस झालं. आणि गॅस बंद करायची, एकदम त्याला शिजवायचं नाही आहे, नाहीतर तो एकदम कडक होऊन जाईल आणि खाण्याची मजा येणार नाही. तर तेल फक्त गरम थोडंसं असलं पाहिजे. आता बघू शकता thecha आपला रेडी आहे. गॅस बंद केली आणि बघू शकता काढून घ्यायचा. आहा, आता खायला एकदम रेडी आहे. तुम्ही याला गरमागरम भाकरीसोबत आणि पोळीसोबत वगैरे तुम्ही याला खाऊ शकता, खूप मस्त. जर रेसिपी आवडली किंवा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. रेसिपी कशी वाटली त्यासाठी कमेंट करून मला इथे सांगू शकता. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुन्हा बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जे व्हिडिओ मी टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर.